शहरामध्ये नानाविध प्रश्नांनी हे शहर त्रस्त झालेलं आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाचं याकडं पूर्ण दुर्लक्ष आहे. हजारो कोटी आल्याच्या घोषणा होत आहेत, पण त्या विकासाच्या रूपानं कुठंही दिसत नाहीत. याकरिता आजची पत्रकार परिषद आयोजित केली होती. चंबूखडीपर्यंत आणलेलं पाणी जनतेच्या दारामध्ये अजूनही का पोहोचत नाही हा विचारण्यासाठीची सुद्धा ही परिषद होती. कारण ही योजना कार्यान्वित करण्याची सारी जबाबदारी ही आता प्रशासनाची आहे. प्रशासनाकडं त्यासाठी दोन हजार सतरालाच एकशे चौदा कोटी अमृत योजनेतून आलेले आहेत. त्याचं ज्याच्याकडं काम दिलं होतं त्या खाडे नावाच्या व्यक्तीला बावीस कोटीचा चोवीस कोटीचा दंडसुद्धा झालेला आहे, पण त्यानं एक नया पैसासुद्धा दंड भरलेला नाही. अजूनही अमृत योजनेमध्ये असणाऱ्या टाक्यांची कामं पूर्ण झालेली नाही आहेत. आणि म्हणून आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की ह्या चोवीस कोटी जे खाल्लेले आहेत किंवा जे डबऱ्यात गेलेले आहेत, जो दंड झालेला आहे तो तुम्ही वसूल का करत नाही? याचा अर्थ असा आहे का त्यांची आणि तुमची मिलीभगत आहे का? आणि मिलीभगत असेल तर तुम्ही जनतेला का दाणीला धरताय? किंवा एखाद्या नेत्याला बदनाम करण्यासाठी ही पाईपलाईन योजना शहरामध्ये मुद्दाम अडथळे निर्माण करत आहात का, हा आमचा सवाल आहे. रस्त्याचे एकशे आठ कोटी आले नसतील तर प्रशासनानं जाहीर करावं हे पैसे आले नाहीत. ड्रेनेज लाईनसाठी जे पैसे अडीचशे कोटी या शहरात आलेत की नाही, आले नसतील तर नाहीत म्हणून जाहीर करावं, एवढीच या निमित्तानं आमची मागणी होती.
थेट पाईपलाईनच्या मुद्द्यावरून वारंवार विरोधकांकडून काही त्रुटी निर्माण झाल्या की टीका करण्यात येते आमदार सतेज पाटलांवर, या संदर्भात काय?
आमदार सतेज पाटलांचं काम होतं केंद्राकडून पैसे आणणं, राज्याकडं सुपूर्त करणं, शहराच्या मान्यता घेणं आणि चंबूखडीपर्यंत ते चंबूखडीचे कटाके तिथंपर्यंत पाणी आणणं. सतेज पाटील काय आता प्लंबर घेऊन प्रत्येकाच्या दारात पाईप घेऊन जाणार नाही तो, तुझ्या दारात बसलं काय, तुझ्या दारात बसलं काय. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे ते या शहराला शंभर वर्ष पुढं नेणारं काम आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आता या आताची जी जबाबदारी आहे ती कोल्हापूर महानगरपालिकेच्या जलसंवर्धनच्या विभागाची आहे आणि ते जे कोण जलम अधिकारी असतील, जलाभियंता असतील, त्यांची जबाबदारी आहे. ती जबाबदारी सतेज पाटलांची नाही.